गोविंदा रे गोपाळा जैन इंग्लिश स्कूल पाचोडमध्ये दहीहंडी उत्साहात साजरी करण्यात आली. संभाजीनगर जिल्ह्यामधील पाचोडच्या जैन इंग्लिश स्कूल मध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने दहीहंडीचा कार्यक्रम घेण्यात आला. मुलांनी राधाकृष्णाच्या जीवनावर आधारित गीतं, नृत्य सादर केली. तसेच विद्यार्थी राधाकृष्ण बनून आले होते. सर्व प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी तर संपूर्ण गोकुळ नगरीच शाळेमध्ये दाखवली होती. यावेळी विद्यार्थ्यांनी दहीहंडी फोडून सर्वांना काल्याचा प्रसाद वाटला. संभाजीनगरमधल्या पाचोड इथल्या जैन इंग्लिश स्कूलमधली ही दृश्य आहेत. मुलांनी तिथे दहीहंडी फोडली. सर्वच बालगोपाळ हे राधाकृष्णाच्या वेशामध्ये इथे आले होते आणि गोकुळ नगरीच या शाळेमध्ये अवतरली असल्याचं दृश्य पाहायला मिळालं.